इयत्ता 11वी सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस ही येत्या सोमवारपासून म्हणजे 26 मे 2025पासून सकाळी 11 वाजल्यापासून ती सुरू होत आहे. आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया की सोमवार दिनांक 26 मे 2025 सकाळी 11 वाजता जी सुरू होणारी प्रोसेस असणारी आहे ती कोणत्याही तांत्रिक अडथळ्याविना पार पडावी अशी अपेक्षा व्यक्त करायला काही हरकत नाही. कारण एकदा प्रोसेस सुरू झाल्यानंतर मध्ये जर इंटरप्शन होत असेल, अडथळे येत असतील तर त्या प्रोसेसमध्ये आपण भाग घ्यायचा की नाही, इतकी किचकट, कारण नसताना मानसिक त्रास, अनेक अडचणी, अनेक प्रश्न निर्माण होतात आणि त्यामुळं कुठंतरी असं वाटतं की ही उगाच प्रोसेस कशासाठी काढलेली आहे, अनेक प्रश्न निर्माण होऊ शकतात. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण अपेक्षा व्यक्त करूया की सर्व काही सुरळीत पार पडावं. आज आपण या व्हिडिओमध्ये ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस जी सुरू होणारी आहे त्याची नेमकी व्याप्ती म्हणजे कुणाला लागू असणार आहे आणि त्याची मर्यादा म्हणजे कुणाला लागू असणार नाही, ज्याला स्कोप अँड लिमिटेशन आपण म्हणूया, हेही आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणखीन काही कालावधी आपणाला तो शिल्लक आहे, यामध्ये ही माहिती आवश्यक असणारी आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्र आणि जागृत पालक, मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आणि आपण पाहतात Yash Academy. आता इथं आपण प्रत्यक्ष व्याप्ती व मर्यादा जाणून घेण्यापूर्वी त्या अगोदरच्या काही गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत त्या कोणत्या आहेत हे आपण विचारात घेणं खूप गरजेचं असणार आहे. इथं आपण जर पाहिलं तर स्टेट बोर्ड असं म्हटलंय, याला राज्य मंडळ पुणे असं म्हटलं जातं. म्हणजे 10वी आणि 12वीच्या ज्या काही बोर्ड परीक्षा घेतल्या जातात त्या एकूण 9 विभागीय मंडळामार्फत घेतल्या जातात. ही जी डिव्हिजनल बोर्ड्स असणार आहेत, पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, अमरावती, लातूर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि कोकण, हे 9 विभागीय मंडळ असणारे आहेत. यांच्या माध्यमातून त्या परीक्षा घेतल्या जातात आणि या 9 विभागावर संपूर्ण नियंत्रण कुणाचं असतं तर राज्य मंडळाचं असतं. हे निर्णय घेणारी बॉडी असणारी आहे आणि हे जे 9 विभागीय मंडळ असणार आहेत ही अंमलबजावणी करणारी बॉडी असणार आहे. हे माहीत का असावं तर ही online centralise online admission process ही संपूर्ण राज्यभर असणारी आहे आणि ही प्रक्रिया ऑनलाईनच पार पाडली जाणारी आहे.
आणि त्यामुळं नेमकं आपण याची व्याप्ती कुठंपर्यंत असणारी आहे, कुणासाठी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस लागू असणारी आहे, या गोष्टीचा आपण इथं आता विचार करणार आहोत. आता इथं पहा, व्याप्ती हे जर आपण वाचलं तर आपल्या लक्षामध्ये येईल की नेमकं इथं काय त्यांनी दिलेलं आहे. इयत्ता 11वी Online प्रवेश प्रक्रिया राज्यातील, बघा, राज्यातील राज्य मंडळाशी म्हणजे स्टेट बोर्डशी संलग्न म्हणजे अटॅच्ड किंवा ॲफिलेटेड पाहिजे, मान्यता प्राप्त म्हणजे त्याला शासनाची मान्यता असली पाहिजे, अशा उच्च माध्यमिक विद्यालयांना ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस ही लागू राहणारी आहे व त्यांना या प्रक्रियेत सहभागी होणं अनिवार्य म्हणजे कंपल्सरी राहील. अर्थात वरील क्षेत्रातील सर्व उच्च माध्यमिक विद्यालयातील प्रवेश केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेद्वारे केले जातील. म्हणजे हे जे स्टेट बोर्ड असणार आहे, या स्टेट बोर्डला जी काही मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक विद्यालय असणार आहे, जिथं 11वी आणि 12वी शिकवलं जाणार आहे, मग त्या विद्यालयांना ही ऑनलाईन प्रोसेस बंधनकारक असणारी आहे. मग संपूर्ण राज्यभर असल्यामुळं 9 विभागीय मंडळं यांच्या अंतर्गत ही जी काही मान्यताप्राप्त उच्च माध्यमिक विद्यालय येणारी आहेत की ज्यांनी आता 10वी बोर्ड परीक्षा दिलेली आहे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना या प्रक्रियेमधून जावंच लागणार आहे, हे आपण लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढं असं म्हटलंय त्यांनी की राज्य मंडळाव्यतिरिक्त अन्य मंडळाशी संलग्न उच्च माध्यमिक विद्यालयातील प्रवेश या प्रवेश प्रक्रियेद्वारे केले जाणार नाहीत. म्हणजे इथं मर्यादा आली पहा, म्हणजे व्याप्तीतलाच एक भाग आहे पण याला थोडीफार मर्यादा आहे. म्हणजे ही जी काही 9 विभागीय मंडळं जी असणारी आहेत यांना ॲफिलेशन नसणारी उच्च माध्यमिक विद्यालयामधल्या विद्यार्थ्यांना इथं ऑनलाईन प्रोसेसमध्ये ॲडमिशनसाठी प्रयत्न करता येणार नाही किंवा यामध्ये सहभाग घेता येणार नाही. पण त्याने असं म्हटलेलं आहे की अन्य मंडळाच्या विद्यार्थ्यांना राज्य मंडळाच्या इयत्ता 11वीच्या वर्गात प्रवेश घ्यावयाचा असल्यास त्या विद्यार्थ्यांना या प्रवेश प्रक्रियेत सहभागी होता येईल. म्हणजे ही काही स्टेट बोर्डच्या अंडर जी काही 9 विभागीय मंडळे असणारी आहेत या व्यतिरिक्त इतर मंडळाच्या विद्यार्थ्यांना ज्यांनी त्या मंडळातून 10वीची परीक्षा दिलेली आहे आणि त्यांना असं वाटतं की या स्टेट बोर्ड खाली जे काही 9 विभागीय मंडळ असणारी आहेत राज्य मंडळाला इकडं जर त्याला प्रवेश घ्यायचा असेल तर तो त्यामध्ये सहभाग घेऊ शकतो. म्हणजे इतर बोर्ड तुम्हाला माहीत आहेत, CBSE असेल, किंवा ICSE असणारं आहे, हे जी काही बोर्ड असणारे आहे त्यांच्या बाबतीमध्ये हे विद्यार्थी इथं सहभाग घेऊ शकतात ऑनलाईन पद्धतीनं. आता इथं केंद्रीय ऑनलाईन प्रवेशासाठी कला, वाणिज्य, विज्ञान या 3 शाखा उपलब्ध असतील. एवढ्या 3च शाखा ऑनलाईन प्रोसेससाठी उपलब्ध असणार आहेत, हे लक्षात घेणं आवश्यक असणार आहे. बरोबर आहे. आता पुढं जाऊया. मर्यादा काय? मग आपण पाहिलं थोडीशी मर्यादा आहे, म्हणजे जे संलग्न इतर मंडळाच्या विद्यार्थ्यांना भाग घेता येत नाही, परंतु त्यांना ऑनलाईन प्रोसेसमध्ये घेता येत नाही, त्यांची प्रोसेस या माध्यमातून नाही होणार, पण त्या मंडळाच्या विद्यार्थ्यांना जर इकडं प्रवेश घ्यायचा असेल तर मग मात्र ते घेऊ शकतात. आता मर्यादा नेमक्या काय आहेत त्या आपण इथं बघूया. म्हणजे ऑनलाईन प्रोसेस खालील प्रकारच्या उच्च माध्यमिक विद्यालयांना सदर केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया लागू राहणार किंवा लागू असणार नाही. म्हणजे ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस ही राज्यभर जरी असली तर यातनं काही अशी विद्यालय उच्च माध्यमिक विद्यालय असणार आहेत की त्यांना ही प्रोसेस म्हणजे सेंट्रलाइज ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस लागू असणार नाही, हेही तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता हे का माहीत असायला पाहिजे, तर ज्यावेळी ऑनलाईन ॲडमिशन प्रोसेस चालू करायची त्यावेळेस महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाच्या अंतर्गत जी काही नोंदणी महाविद्यालयांना, कनिष्ठ महाविद्यालयांना, ज्युनियर कॉलेज करायला लावलेली आहे त्यामध्ये ही पण असणारी आहे. परंतु या विद्यालयांना ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया का लागू नाही, तर ही तुरळक आहेत, म्हणजे यांची संख्या अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकी आहेत, कमी आहेत, खूप कमी आहेत आणि त्यामुळं यांना ती ऑनलाईन प्रोसेस ॲप्लिकेबल नाही. त्यामुळं या विद्यालयांमध्ये जर विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा असेल तर त्यांनी लगेच मार्कलिस्ट मिळालं की तुम्ही संपर्क तिथं करू शकता त्या ठिकाणी. तर ही कोणती आहेत, तर रात्र उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजे नाईट ज्याला कॉलेज, ज्युनियर कॉलेज म्हटलं जाईल, सैनिकी उच्च माध्यमिक विद्यालय मिलिटरी, विशेष शाळा म्हणजे स्पेशल स्कूल असणार आहेत, दिव्यांग आणि अपंग विद्यार्थ्यांच्या शाळा असणार आहेत, त्यांना ही ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया लागू राहणार नाही. HSVC म्हणजे हायस्कूल व्होकेशनल कोर्सेस म्हणजे अधिक 2 स्तरावर जे काही वेगवेगळे कोर्सेस घेतले जाणारे आहेत यांच्यासाठी देखील ही प्रवेश प्रक्रिया लागू राहणार नाही किंवा लागू असणार नाही. किंवा आदिवासी असतील, ट्राईब, अन्य विभागाच्या आश्रमशाळा असणाऱ्या आहेत यांनाही लागू असणार नाही. आणि राज्य मंडळाशी संलग्नित नसलेल्या उच्च माध्यमिक शाळा, म्हणजे एवढे जे टाईप्स असणारे आहेत ही यादी कदाचित तुम्हाला त्या ज्यावेळी प्रायोरिटी लिस्ट तुम्ही काढाल त्यात दिसेल, परंतु यांना ती ॲप्लिकेबल असणार नाही. त्यामुळं विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे त्यांनी थेट तुम्ही प्रवेश घेऊ शकता. ऑफलाईन पद्धतीनं इथं प्रवेश प्रक्रिया चालणारी आहे. म्हणजे इथं ही मर्यादा या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेची असणारी आपल्याला पाहायला मिळते. पुढं त्याने असं म्हटलेलं आहे की विहित ऑनलाईन प्रवेश क्षेत्रातील राज्य मंडळ संलग्न कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेण्यासाठी कोणत्याही मंडळातून इयत्ता 10वी किंवा समकक्ष इक्वॅलंट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यास इयत्ता 11वी Online प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं लागेल. म्हणजे ही फक्त जी सोडली आपण मर्यादामध्ये येणारी जी काही ऑनलाईन प्रोसेस लागू राहणार नाही अशी विद्यालय पाहिली, त्यांच्या व्यतिरिक्त मात्र या प्रोसेसमधनं जावंच लागणार आहे. शाळा कनिष्ठ महाविद्यालय नोंदणी व विद्यार्थी प्रवेशाकरिता संकेतस्थळ खालीलप्रमाणे, हे आता तुमचं पाठ व्हायला पाहिजे. यासाठी सुरुवातीला सांगितलेलं आहे की तुमचा application number, email ID number, exam seat number, password माहीत असायला पाहिजे. सगळी इन्फॉर्मेशन यावर तुम्हाला ती मिळत जाणारी आहे. त्यामुळं ही बाब तुम्ही विद्यार्थी असतील, पालक असतील यांना माहीत असणं आवश्यक आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा निश्चितच तुम्हाला आवडेल, यात कोणतीही शंका असणार नाही. आणि हा तुम्ही शेअर करा की जेणेकरून इतरांच्यामध्ये जागृती निर्माण होईल. धन्यवाद.